सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. वेरी गुड मॉर्निंग दोस्तों, मैं हूं आप सभी का दोस्त Happy Rider Adventure. आप सभी में विराजित अंतरात्मा को मेरा सप्रेम नमस्कार. सुप्रभात मित्रांनो, मी आलेला आहे पाचोऱ्याला आमच्या गावी आणि खूप छान वाटतंय. इथे बघा, ह्या आमच्या बाजूलाच बाबळाची झाड आहे आणि बाबळाच्या झाडावर हे पोपट उडी मारतायत, खेळतायत बघा. अरे वा, सुंदर दुर्मिळ दृश्य आहे माझ्यासाठी हे, खूप छान. हे बघा, आहे ना, सुपर सुपर. आणि हे आमचे केतन दादा खालून दूध घेऊन आलेले आहेत. सकाळची वेळ आहे, त्यांनी शॉपिंगला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, मी टेरेसवर आहे आमच्या घराच्या. आता मी ग्रामीण भागात आलेलो आहे. ग्रामीण भाग कसला, याला शहरच म्हटलं पाहिजे. तालुका प्लेस आहे आणि बघा किती वस्ती वाढलेली आहे. सर्वत्र इमारतीच इमारती, कन्स्ट्रक्शनच कन्स्ट्रक्शन. खूप जबरदस्त डेव्हलपमेंट होते आहे शहरातील प्रत्येक क्षेत्रात. त्याप्रमाणे हे ग्रामीण भागाच्या रुरल एरियामध्ये सुद्धा खूप कन्स्ट्रक्शन्स वाढलेले आहेत. खूप चांगलं वाटतं आहे, कारण प्रत्येकाला गरज आहे घराची, डेव्हलपमेंटची. विकास हो रहा है, खरोखरच सर्वत्र विकास हो रहा है. सुपर. हे बघा, इथे मोबाईलसाठी टॉवरसुद्धा आहे. रेंज पण बऱ्यापैकी मिळते आहे. बऱ्याच वेळेला फाय जीचं नेटवर्क मिळतं, त्यामुळे एडिटिंगला व्हिडिओ बघताना, डाउनलोड करताना, अपलोड करताना थोडा त्रास कमी होतो. पण जिथे रेंज मिळत नाही तिथे मग थोडंसं धावपळ करायला लागते. धावपळ म्हणजे काय, मन मानसिक धावपळ असते. नेटवर्क तर मिळणारच आहे, स्लो मिळणार आहे. आम्हाला मुंबईमध्ये फाय जी नेटवर्क, वायफायने नेटवर्क मिळण्याची सवय झालेली आहे, त्यामुळे आम्हाला खूप इन्स्टंट इंटरनेट मिळतं. आणि सुप्रभात मित्रांनो, खूप छान वाटतं इथे, आल्हाददायक वाटतं आहे. पाचोरा शहरातील ही माझी रम्य पहाट आहे. थंडीचं प्रमाण मुंबईपेक्षा खूप चांगलं आहे, कारण मुंबईला जसं कंटिन्यू गरम होतं किंवा दमट वातावरण असतं तसं इथे नाही. इथे गारठा आहे बऱ्यापैकी आणि कोरडी हवा आहे. सुंदर आणि अतिशय आल्हाददायक वातावरण आहे. फार चांगलं वाटतं आहे, कारण हे जे क्लायमेट आहे हे आम्हाला विशेषतः मुंबईवासियांना खूप कमी अनुभवाला मिळतं. अर्थात आमचे ग्रामीण भागातले भाऊ बहीण खूप आनंद घेतात जीवनाचा. भौतिक प्रगती मुंबईत आहे, मेगासिटींमध्ये आहे, पण जीवनाचा खरा आनंद बघायचा असेल तर खेड्यांमध्येच आनंद आहे. ग्रामीण भागात अतिशय आनंद आहे. मित्रांनो, आमच्या मीरा भाईंदरच्या टेरेसवरून मी ब्लॉगिंग करायचो. आता काही दिवस आमच्या गावच्या घराच्या टेरेसवरून ब्लॉगिंग करत आहे. नक्कीच तुम्हाला हे ब्लॉग्स खूप छान वाटतील, आपलेसे वाटतील याची मला खात्री आहे. बऱ्याचशा घरांवर आता सोलर पॅड लावलेला आहे. सोलर पॅडचं इन्स्टॉलेशन आढळतं आहे. त्यामुळे काय होतं की विजेची खूप बचत होते. अपारंपरिक ऊर्जा स्रोत जे आहे, ऊन आहे, हवा आहे, यांच्यामुळे विजेची खूप बचत होते. कारण ह्या सोलर पॅडमुळे एम एस सी बीवर येणारा जो लोड आहे तो बऱ्यापैकी कमी व्हायला लागलेला आहे आणि आमचंही बचत होते आहे, कारण टेरेस तर मोकळाच असतो आणि टेरेसवर हे फक्त सोलर पॅड लावले की त्याचा कनेक्शन एम एस सी बीला असतं आणि तिथनं प्लस मायनस होऊन ती लाईट बिल ॲडजस्ट होतं आहे. मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत काकनबर्डी या स्थानावर. श्री खंडेरायांचे जागृत स्थान आहे, देवस्थान आहे हे. देवस्थानाच्या सुरुवातीलाच बजरंगबली विराजमान आहेत. हे बघा, ही बजरंगबलींची सुंदर सुबक मूर्ती आहे. बजरंगबली की जय. आणि बाजूलाच हे छोटंसं देवीचं मंदिर आहे. मंदिर बऱ्यापैकी जीर्ण अवस्थेत आहे.
काकनबर्डी खंडेराय देवस्थान येथे येण्यासाठी ह्या छान पायऱ्या बांधलेल्या आहेत. स्थानिक आमदार किशोरआप्पा पाटील यांनी खूप छान कार्य केलेलं आहे. ट्रस्टी मंडळींनी खूप सुंदर काम केलेलं आहे. आणि बघा, हे सूर्यास्ताची वेळ झालेली आहे. सीन किती सुंदर दिसत आहे. आम्ही थांबून थोडा वेळ सूर्यास्ताचं फोटो सीन केलेला आहे, व्हिडिओ घेतलेला आहे. केतनदादा पौर्णिमाताईंना घेऊन चाललेले आहेत. पौर्णिमाताई मजेत आहेत, एन्जॉय करते आहे. इकडे ठीक आहे ताई. टेकडीच्या टॉप पोर्शनवर हे सगळं डेव्हलपमेंट केलेलं आहे. आता आधी छोटंसं मंदिर होतं, उंच टेकडी होती, पण बघा ट्रस्टी मंडळींनी आणि स्थानिक कार्यकर्ते आमदार महोदयांनी किती छान डेव्हलपमेंट केलेलं आहे. डेव्हलपमेंट अजून चालूच आहे. वरती पूर्ण असा प्लॅटफॉर्म बनवलेला आहे. आर सी सी कन्स्ट्रक्शन बांधलेलं आहे, जेणेकरून बऱ्यापैकी मोठा सपाट पोर्शन इथे तयार झालेला आहे. आणि टू व्हीलर फोर व्हीलरसुद्धा डायरेक्ट वळण वळण करून इथे वरती येऊ शकते. बघा, खूप सुंदर काम केलेलं आहे. आणि आपल्या पौर्णिमाताई आलेल्या आहेत दर्शनासाठी. हे आहे खंडेरायांचं जागृत देवस्थान.
गुरु बिन विपदा बहुत सही, गुरु बिन विपदा बहुत सही. हरि के रंग है मन नहीं राता, हरि के रंग है मन नहीं राता.
येळकोट येळकोट जय मल्हार, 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 येळकोट येळकोट जय मल्हार.
श्यामा दर्शन के नहीं जाह, श्यामा दर्शन के नहीं जाह.
मंदिराच्या समोरच उघड्या मैदानात पौर्णिमाताईची सेवा चाललेली आहे. बघा, मस्तपैकी ती खीर खाते आहे, मस्त एन्जॉय करते आहे. रम्य ते बालपण, तिला बिलकुल अजिबात काळजी नाही, मस्तपैकी आनंद घेते आहे देवदर्शनाचा आणि पिकनिकचा. सर्वजण तिची सेवा करत आहेत. इथे मंदिर परिसराचं डेव्हलपमेंट कंटिन्यू चालू आहे. हे बघा, छान नागमोडी रस्ता बनवलेला आहे मस्त घाटाघाटाचा आणि पायी चालणाऱ्यांसाठी, चाल येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी पायऱ्यासुद्धा बनवलेल्या आहेत. संध्याकाळची वेळ झालेली आहे, काळोख पडतो आहे आणि आता आपल्या पौर्णिमाताई बघा थोड्याशा खेळत आहेत, मस्तपैकी परिसरात एन्जॉय करता आहेत. इतरसुद्धा भक्त मंडळी इथे निघालेले आहेत आता परतीच्या प्रवासासाठी. आमचा काकनबर्डी जागृत खंडेराय देवस्थानाचं दर्शन खूप छान झालेलं आहे. आता आम्ही परत निघालेलो आहोत. खूप आनंद झाला, खूप छान वाटले या स्थानी येऊन. मित्रांनो, असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.